Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरकारची जबरदस्त पेन्शन योजना. तर या योजनेच्या बारेमध्ये आपण संपूर्ण माहिती तुम्हाला समोर देणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला वर्षाला 36,000 रुपये या योजनेमध्ये मिळतील. तर या योजनेच्या बारेमध्ये आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, PM Shram Yogi Maandhan Yojana देशातील करोडो लोक असंघटित क्षेत्राशी संबंधित आहेत. या क्षेत्रात काम करणाऱ्यांना त्यांच्या जीवनात अनेक आर्थिक अडचणी येतात, ज्यामुळे त्यांना दैनंदिन खर्च भागवून गुंतवणूक करणे कठीण होते. अनेक वेळा काम न मिळाल्यामुळे त्यांना बेरोजगार राहावे लागते. परंतु अशा लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी भारत सरकार एक अतिशय चांगली योजना राबवत आहे. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना असं या योजनेचं नाव आहे. योजनेचे उद्दिष्ट काय आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट असंघटित क्षेत्रातील श्रमिकांना 60 वर्षाच्या वयानंतर मासिक 3,000 रुपये पेन्शन देणे आहे, जी रक्कम वार्षिक 36,000 रुपये होते. ही योजना 18 ते 40 वर्ष वय असलेल्या असंघटित क्षेत्रातील सर्व श्रमिकांसाठी उपलब्ध आहे. अर्ज करताना लाभार्थ्यांना त्यांच्या वयावर आधारित पेन्शन योजना निवडायला मदत मिळते. कशी आहे ही पेन्शन योजना या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. 18 वर्ष वय असलेल्या अर्जदारांसाठी त्यांना 55 रुपये प्रति महिना गुंतवणूक करावी लागेल आणि 60 वर्षापर्यंत त्यांना दरमहा 3,000 रुपये पेन्शन मिळणे सुरू होईल. 40 वर्ष वय असलेल्या अर्जदारांसाठी त्यांना 200 रुपये प्रति महिना गुंतवणूक करावी लागेल. त्यांना 60 वय पूर्ण झाल्यावर दरमहा 3,000 रुपये पेन्शन मिळणे सुरू होईल. लाभार्थ्याचे 60 वय पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांना दर महिना 3,000 रुपये पेन्शन मिळेल. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे या योजनेमध्ये काय लागतात या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. या योजनेत सहभागी होण्यासाठी खालील कागदपत्रांची आवश्यक आहे. पहिला आधार कार्ड, दुसरा पासपोर्ट साईज फोटो, तिसरा ओळखपत्र, चौथा मोबाईल नंबर, पाचवा पत्रव्यवहारासाठी कायमचा पत्ता व सहावा वयाचे प्रमाणपत्र.
PM Shramyogi Maandhan Yojana. Shramyogi Maandhan Yojana असंघटित क्षेत्रातील श्रमिकांसाठी असणारी एक महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर योजना आहे. या योजनेत अल्पशी गुंतवणूक केल्याने 60 वर्षानंतर श्रमिकांना दरमहा आर्थिक सहाय्य मिळेल आणि या योजनेमुळे त्यांचे भविष्य काहीसे सुरक्षित होईल. तर बघा मित्रांनो, ही होती खूप महत्त्वपूर्ण अपडेट. तर तुम्हाला या योजनेअंतर्गत 36,000 रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार, म्हणजे 3,000 रुपये महिना या योजनेमध्ये मिळणार आहे. तर ही माहिती व अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.